नुकत्याच झालेल्या केंद्रीय अर्थसंकल्पात पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण लोहमार्गाद्वारे एकमेकांना जोडण्यासाठी कोल्हापूर वैभववाडी रेल्वे मार्गास केंद्राने मंजुरी दिली. केंद्र शासनाचा हिस्सा असलेल्या 3411 कोटी रुपयांच्या निधीची तरतूद होणार असल्याने कोल्हापूर वैभववाडी कामास पुढील वर्षात सुरुवात होणार असल्याचा निर्णय झाला. त्यामुळे गेल्या 30 वर्षांपासून मागणी असलेला कराड - चिपळूण रेल्वे मार्ग आता होणार नसल्याने, तसेच अन्य नवीन रेल्वे मार्ग व नवीन गाड्यांचा अर्थसंकल्पात प्रस्ताव नसल्याने या भागातील नागरिकांची निराशा झाली. कराड - चिपळूण रेल्वे मार्गासाठी पश्चिम महाराष्ट्र व कोकणातील जनतेच्या अनेक वर्षांपूर्वीच्या मागणीचे व विकासाच्या नव्या पर्वाचे स्वप्न संपुष्टात आले. 3195 कोटी खर्चाच्या कराड - चिपळूण नवीन रेल्वे मार्गासाठी 10 वर्षांपूर्वी ऑगस्ट 2016मध्ये कोकण रेल्वे प्रशासन व शापूरजी पालनजी कंपनीत मुंबईत सामंजस्य करार झाला. त्यावेळी तत्कालीन रेल्वेमंत्री सुरेश प्रभू, तत्कालीन मंत्री अनंत गीते, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण आदी उपस्थित होते. त्याच्या थेट प्रक्षेपणाचा कार्यक्रमही येथील स्थानकात झाला. माजी खासदार श्रीनिवास पाटील यांनी या मार्गासाठी लोकसभेत मागणी व विशेष प्रयत्न केले. कराड - चिपळूण रेल्वे मार्गासाठी दुपदरीकरण व विद्युतीकरणास तत्कालीन रेल्वेमंत्री सुरेश प्रभू यांनी 4670 कोटी रुपयांची तरतूद करून या मार्गास हिरवा कंदील दाखवला होता. त्यामुळे कृषी, पर्यटन व औद्योगिक विकासास चालना मिळणार होती. पृथ्वीराज चव्हाण यांच्या विशेष प्रयत्नांनी कराड जंक्शन आयडॉल स्थानक करण्याचा शासनाचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प आखला होता. राज्याच्या अंदाजपत्रकात त्यासाठी सुमारे 928 कोटी खर्च अपेक्षित होता. राज्य आणि केंद्र शासन यांच्या प्रत्येकी 50% हिश्शातून या मार्गास मंजुरी दिली होती. नुकत्याच झालेल्या रेल्वे अर्थसंकल्पात कराड - चिपळूण रेल्वे मार्गास मंजुरी न दिल्याने लोकांची निराशा झाली.